राजकीय क्षेत्रात कधी काय होईल याचा काही नेम नाही. कोण कधी कसं कुठे कुणाची भेट घेईल आणि कोण कुणाच्या पक्षात जाईल याबद्दल काही सांगणं तर सोडाच, पण अंदाजही बांधणं अवघड आहे. म्हणूनच की काय आता एखाद्या राजकीय नेत्याने कोणत्याही पक्षाची वाट धरली तरी त्यात फारसं आश्चर्य वाटत नाही. विधानसभेनंतर उबाठा गटाला तर पार ग्रहण लागल्याची चिन्ह आहेत. त्यात नुकतीच सुषमा अंधारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी एक बातमी पुढे आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी हा दावा केलाय. या दाव्यात किती तथ्य आहे हा वेगळा विषय असला तरी वर्तमान काळातील उबाठा गटाची अवस्था पाहता असं होऊ शकतं का? सुषमा अंधारे खरंच पक्षाला सोडचिठ्ठी देतील का आणि त्यामागे कारणं काय असतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. सर्वात आधी सुषमा अंधारे कोण आहेत, उबाठा गटात त्यांचं पद कोणतं आहे आणि त्यांचा राजकीय प्रवास काय आहे याबद्दल समजून घेऊया. सुषमा अंधारे या आंबेडकरी आणि पुरोगामी चळवळीतील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या, वक्त्या आणि लेखिका आहेत. त्या देशभर फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विचारांचा प्रचार प्रसार करतात. दोन हजार नऊ साली त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली, पण यात त्यांचा दारुण पराभव झाला. पुढे दोन हजार बावीस मध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला आणि त्यांना तात्काळ उपनेते पदही देण्यात आलं. याच वर्षी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात त्यांनी केलेल्या भाषणामुळे त्या प्रकाश झोतात आल्या. सुषमा अंधारेंनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या एका भाषणाची क्लिपही व्हायरल झाली होती, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका कार्यक्रमात त्यांनी बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंवर टीका केली होती. त्यामुळे नंतर त्यांच्या शिवसेनेतील प्रवेशावर बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. मात्र पक्षप्रवेशापासूनच सुषमा अंधारे या उबाठा गटात सक्रिय असून पक्षाच्या वतीने कायम आक्रमक भूमिका मांडत असतात. शुक्रवार दोन मे रोजी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी त्यांच्या व्हॉट्सअपच्या ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये सुषमा अंधारे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का असा सवाल केलाय. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी या संबंधीचा एक स्क्रीनशॉट ट्विट केला आणि अंधारे विरुद्ध दमानिया असं ट्विटर वॉर सुरू झालं. अहो दमानिया, जरा दमानं घ्या, किती तो प्रसिद्धी झोतात राहण्याचा सोस, कधीतरी अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा? तुम्ही माझा पी आर म्हणून काम करत आहात की ठरवून ओबीसी नेते आणि चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतलीय, असा सवाल सुषमा अंधारेंनी दमानियांना केला. यावर anjali damania म्हणाल्या की मला फेब्रुवारी महिन्यात अगदी खात्रीशीर माहिती मिळाली होती की सुषमा अंधारे अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटल्या आणि त्यांच्या पक्षात जाणार आहेत. हे खरं आहे की नाही यावर उत्तर द्याल का, असा सवाल दमानिया यांनी अंधारेंना केला. आता सुषमा अंधारे उद्धव ठाकरेंची साथ का सोडू शकतात यामागची कारणं समजून घेऊया. दोन हजार बावीस मध्ये सुषमा अंधारेंनी शिवसेनेत प्रवेश केला.
तेव्हापासून त्या सातत्याने पक्षाच्या बाजूने उभं राहत पक्षाची भूमिका आक्रमकपणे मांडत आहेत. पण अद्याप तरी उपनेते पदावरून त्यांचं प्रमोशन झालेलं दिसत नाही. शिवाय त्यांची आमदार होण्याची इच्छा असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू होत्या. मात्र uddhav thackeray सध्या तरी त्यांना आमदारकी देऊ शकत नाही, याची कारणं सर्वांना ठाऊकच आहेत. या उलट उबाठा गटातून सध्या सुरू असलेली आउटगोईंग पाहता पक्षाचा गड पुरता ढासळल्याचं चित्र आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उबाठा गटाला काहीतरी अपेक्षा असली तरी ती पूर्ण होईल असं दिसत नाही. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंचे असंख्य आजी माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिलेली सोडचिठ्ठी. ही सगळी परिस्थिती पाहता आपलं राजकीय भविष्य सुधारण्यासाठी तरी सुषमा अंधारे वेगळा विचार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, आपल्या राजकीय भवितव्यासाठी सुषमा अंधारे खरंच उद्धव ठाकरेंना जय Maharashtra करतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.